यस, मॅचला इथे मात्र सुरुवात होते. नाणेफेकी जिंकले युवा हिलक्रेस्ट या संघाने आणि बॅटिंगचा निर्णय घेतला, आमंत्रित केलाय team dream eleven cricket club या संघाला. पंकज बॉलिंग ट्रॅकवरती पहिलाच बॉल यावेळेस डॉट बॉलची सांगता नाही आहे आणि ते मात्र आपल्याला पंच सांगत असताना yes it is wide ball. अतिरिक्त धाव्याने धावांचं श्रीगणेश होत असताना टीमचं बॅकफुटला पंच केलं ऑफसाईडच्या दिशेने. इथे मात्र एक धाव मिळेल एका धावेच्या मदतीने. धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल दोन या आकड्यावरती, टू ऑन बोर्ड. ओहो, यावेळेस मात्र पाहावं लागेल डॉट बॉलची सांगता. कमाल कमालीची गोलंदाजी पाहायला मिळते पंकजच्या माध्यमातून. ओहो, यावेळी स्विंग अँड मिस, परंतु इथे मात्र आउटसाइड the off stump आपल्याला पाहायला मिळाला. अतिरिक्त धावेने धावफलक पुढे जाऊन सरसावेल. दिशा दाखवण्याचं काम इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. पाहावं लागेल पंच काय निर्णय या. येस, इथे मात्र फटका फसलाय, पूर्णपणे पाय स्टंपला इथे मात्र लागले होते आणि इथे मात्र धक्का क्रमांक पहिला लागत असताना वाघाची शिकार आसिफ बॅक टू डगआउट. यावेळेस आपण पाहतो इथे मात्र एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल इथे मात्र ओहो, चित्त्याच्या वेगाने आणि हरणाच्या चपळाने या दोन धावा मात्र कंप्लीट झाल्यात आणि या दोन धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल चार या धावसंख्येवरती. फोर ऑन बोर्ड, पाच या आकड्यावरती, पाच धावा धावफलकावरती, चार बॉलचा खेळ झालाय. हवेमध्ये प्रहार, इथे मात्र फटका फसलाय आणि फटकाचा चटका लागत असताना समोरच्या टीमला फलंदाज बाद.
यावेळीचा विचार केला तर सहा धावा फलकावरती आहेत. Loss of two wicket.
One wicket.
दुसरं षटक यावेळेस आपण पाहतो प्रगती पथावरती. या सात धावा फलकावरती, लॉस ऑफ टू विकेट्स. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा हवेमध्ये प्रहार केला. इथे मात्र फटका फसला होता, परंतु इथे मात्र आपण पाहतोय थोडीशी चुकी झाली. इथपर्यंत यावेळी क्षेत्ररक्षक पोहोचला नाही. आठ धावा फलकावरती, eight on board, loss of two wickets.
Bat बदलायला गेला, म्हणाला आऊट झाला का, रिटायर आउट झाला का?
ओहो, या वेळेस मात्र आपण पाहतोय इथे मात्र फटका फसलाय, अक्षयला परतावा लागतोय. इथे मात्र एक येतो तो दुसरा जातोय, अशी स्थिती सध्याच्या घडीला खेळाडू कक्षामध्ये पाहायला मिळते.
लाईफ लाईफ साबण
केयूरला आपण पाहतोय यावेळेस मात्र मैदानामध्ये आला.
मी मथुर वितूर नाव ठेवलं.
केयूरचा जर विचार केला तर एक चांगला खेळाडू आहे, अष्टपैलू खेळाडू आहे. एक धाव इथं मात्र आपल्याला पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचलाय नऊ, nine on board, loss of three wickets.
उछाल दिया.
हो, यावेळेस मात्र हवेमध्ये इथे मात्र गॅप शॉट सिलेक्शन, इथे मात्र फटका जाईल सीमा रेषा पलीकडे आलेला हा बॉडी लाईनच्या बाहेर षटकार.
What a shot, what a great shot.
सहा सात धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल पंधरा, फिफ्टीन ऑन बोर्ड, पंधरा धावा धावफलकावरती आतापर्यंत पाहायला मिळतात. अजूनही एक बॉल बाकी आहे. येस, थांब बोलत पण येस, बॉल इथे मात्र परत एकदा टाकावं लागेल, डेड बॉल आहे.
इस बार फिर से
यावेळेस मात्र डान्सिंग दरम्यान फटका खेळायचा होता, इथे मात्र क्षेत्ररक्षक बनेल फक्त आणि फक्त प्रेक्षक. वन बाउन्स सीमारेषा पार आलेला हा चार धावांसाठी चौकार.
श्रावण का श्रावण का माईक
एकोणवीस धावा फलकावरती, नाईन्टीन ऑन बोर्ड, एकोणीस धावा फलकावरती आहेत.
तेजस खतम ना पडतो.
एकोणीस धावा फलकावरती तीन विकेटच्या मोबदल्यामध्ये nineteen runs on score card,
गाड्या सुटल्या. कोण bat bowler?
nineteen on board, एकोणीस धावा फलकावरती पाहायला मिळतात. पुढचा बॉल यावेळेस आपण पाहतो. तिसरं षटक यावेळेस बॅकफुट लावून आडवा बॅटने कडक फटका इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतो. केयूरच्या बॅटमधून आला. केयूर आणि दीपक ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
सिंगल ना,
वीस धावा फलकावरती, twenty on board.
Loss of the
ऑफसाईडच्या दिशेने इथे मात्र आपण पाहतो गॅप्स ऑफ सिलेक्शन यावेळेस आपल्याला पाहायला मिळाला.
सुमंतर आजा आजा बेली आजा ऑनलाईन आजा.
बॅटची लिडिंग एज इथे मात्र भिरकावून देण्याचा प्रयत्न पूर्णपणे केलाय. एक धाव डिक्लेअर झोन मध्ये आपल्याला पाहायला मिळते. गोशंगी क्षेत्रामध्ये एक धावा.
हॅलो. वाईट प्लस एक.
धावफलक जाऊन पोहोचलोय तब्बल पस्तीस या आकड्यावरती, थर्टी फाय ऑन बोर्ड. पस्तीस धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. Thirty five on board, loss of three wickets. तीन षटकाच्या अखेरीस केस समाप्त झाला आणि पस्तीस धावा धावफलकावरती आहेत. राईट आर्म राऊंड विकेट यावेळेस परत एकदा बॉल तैनात आहे. ओहो, यावेळेस मात्र बॅटची लिडिंग एज आपल्याला पाहायला मिळते, पाहावं लागेल. इथे धावानं घडलंय काय? इथे मात्र आपण पाहतोय खऱ्या अर्थानं एक धाव इथे मात्र मिळते. बॅटची लिडिंग एज आपल्याला पाहायला मिळते. धावफलक जाऊन पोहोचलाय छत्तीस, thirty six on board, loss of three wickets.
आली का ऑनलाईन?
अकाउंट बिन पेडी.
एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल. इथे मात्र घडतंय काय? दोन धावा कंप्लीट होतात. दोन धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचतोय अडतीस या आकड्यावरती. उर्वरित अजूनही चार बॉलचा खेळ बाकी आहे मैदानाच्या आतमध्ये. दोन बॉलचा खेळ झालाय, अडतीस धावा धाव फलकावरती या. दीपक आणि केयूर जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत किती धावा बनवू शकतात ते देखील पाहावं लागेल. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा, यावेळेस कडक फटका आपल्याला पाहायला मिळतोय. दुसऱ्या धावाचा कॉल, दोन धावा complete. Good running between the wicket. चित्ताच्या वेगाने आणि हरणाईच्या चपळ्यांनी या दोन धावा मात्र कंप्लीट झाल्या. दोन धावाच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल चाळीस या धावसंख्येवरती, फोर्टी ऑन बोर्ड. हो यावेळीस मात्र महत्वाच्या मॅच मध्ये हा हिरा चमकत असताना पूर्णपणे शांत बसायला मी काय संत नाहीये असं सांगून दिलं आणि या फटक्याच्या चटकाने जाऊन धावा पोहोचला तब्बल सेहेचाळीस या आकड्यावरती, फोर्टी सिक्स ऑन बोर्ड. शेवटचे दोन बॉल अजून उर्वरित आहेत. सेहेचाळीस धावा धाव फलकावरती या. प्रत्येकदा आडवा बॅटने फटका केला, लॉंग ऑनच्या दिशेने फटका सजवला. दुसऱ्या धाव्याचा कॉल, इथे मात्र या दोन धावा complete. Good running, good running between the wicket. शेवटचा बॉल आहे, तब्बल अठ्ठेचाळीस धावा धाव फलकावरती या. शेवटचा बॉल, वन टू गो. यावेळी ते सरळ भन्नाट वेग आपल्याला पाहायला मिळतो. एकच धाव मिळेल. एकोणपन्नास धावा धाव फलकावरती आणि पन्नास धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. ट्वेंटी फोर बॉल्स मध्ये पन्नास धावा बनवायच्या, पन्नास धावांची आवश्यकता. नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल वीर मराठा वॉरियर्स आणि त्यासमोर फाईट करत असताना स्काय वॉरियर्स. चला या टॉससाठी या वीर मराठा वॉरियर्स आणि स्काय वॉरियर्स. चला संदीप लिंबोरे आणि त्याच दरम्यान एका बाजूला चला विशाल गवळी आपला कॅप्टन पाठवा, विनंती असेल आपल्या टीमचे कॅप्टन आपण या. चला संदीप लिंबोरे आमच्या समय जॉईन झालेत. समोरच्या टीमचे कॅप्टन आपण त्वरित यायचं आहे. चला स्काय वॉरियर्स कॅप्टन आपण या.
किती मॅच आहेत यांच्या अजून या या?
यस, इथे मात्र सुरुवात होते मॅचला. पहिला बॉल यावेळेस आपल्याला पाहायला मिळतोय व्हाईट बॉल, अतिरिक्त धावेच्या मदतीने.
बरंच आणू झालं नाही.
तो मागचा किपर पण अनुज
तू इथे कॉमेंट्री बी अनुज आहे.
काय करशील बोल. यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती अनुजला आपण पाहतोय. डेड बॉल असेल. येस, मागे अंपायरसाठी जा विनंती असेल, थर्ड अंपायरच्या भूमिकेत आपण उभे राहायचंय. यस, निनाद तिथे पंचाच्या भूमिकेत असेल. एक बॉल आणि दोन धावा धावफलकावरती आहे, टू ऑन बोर्ड.
ऐक गावदेवी प्रसन्न.
हो, यावेळेस मात्र क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. आपण पाहतोय इथे मात्र क्षेत्ररक्षकाला बीट करून बॉल जाईल सीमारेषा पलीकडे. रन्स मिलेंगे चार तो होगा बेडा पार. चार धावा चौकार.
बाईला वाईट ना.
व्हाईट बॉल इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते. खोलवर टप्प्याचा बॉल इथे मात्र खोदून काढला. एक धाव इथे मात्र मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल आठ या धावसंख्येवरती. एट ऑन बोर्ड. तीन बॉलचा खेळ झाला. उर्वरित अजूनही तीन बॉलचा खेळ बाकी आहे. परत एकदा लॉंग ऑनच्या दिशेने फटका सजवलाय. एकच धाव इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते. हो, चांगलं क्षेत्ररक्षण. अनुज म्हणजे या नावातच कमाल आहे. आपण पाहतोय अनुज छोटा पॅकेट बडा धमाका. तिथे मात्र क्षेत्ररक्षण करतोय.
एक ना एक
पुढचा बॉल यावेळेस हवेमध्ये प्रहार. इथे मात्र चांगला प्रयत्न, वाघासारखी झेप जरूर घेतली होती, परंतु आता मात्र क्षेत्ररक्षक फक्त बघत राहील आणि बनेल फक्त आणि फक्त प्रेक्षक. जाईल सीमारेषा पार. आलेला हा दर्जेदार षटकार सहा. खोलवर टप्प्याचा बॉल इथे मात्र ऑफ साईडच्या दिशेने फटका सजवला. अलॉंग विथ the carpet आपण पाहतोय पंधरा धावा फलकावरती. सोळा धावा आता इथे मात्र ऍड होतील. धावफलक जाऊन पोहोचेल सिक्स्टीन ऑन बोर्ड.
अठरा बॉल चौतीस.
एक षटकाच्या अखेरीस धावफलक जाऊन पोहोचेल सोळा, सिक्स्टीन ऑन बोर्ड. उर्वरित अजूनही जर विचार केला तर येणारे अठरा बॉल आणि चौतीस धावांची आवश्यकता आहे मॅच मध्ये अजूनही. Thirty four runs to win from eighteen balls. Bowling ट्रॅकवरती आपण पाहतो संतोष यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती आलात. स्वतःच्या खांद्यावरती जिम्मेदारी आहे. स्लोवर गतीचा बॉल, बॅटची लिडिंग एज. ओहो, काय गोलंदाजी आहे, कमाल. कमबॅक केलं इथे मात्र आपण पाहतो. इथे मात्र कमबॅक आपल्याला पाहायला मिळतोय.
बॉलर कोण बॉलर? पहिला बॉल ना. हो, यो बघ कसा फटाकण्यांचा म्हणा.
यावेळी डान्सिंग फटका खेळायचा होता, पाहावं लागेल, पाहावं लागेल. यस it is मोठा धक्का लागाय. सुमित बॅक टू डगआउट. सुमितला मात्र परतावं लागेल. धक्का क्रमांक पहिला लागत असताना वाघाची शिकार, फलंदाज बाद. या बेसाव्यामध्ये प्रहार केला. इथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहे. दुसऱ्या धाव्याचा कॉल, जिथे होती एक तिथे मात्र कन्वर्ट केलं दोन मध्ये आणि आता मात्र दोन धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले अठरा या आकड्यावरती. तीन बॉलचा खेळ झाला, अठरा धावा धावफलकावरती. लॉस ऑफ वन विकेट, एक विकेटच्या मोबदल्यामध्ये अठरा धावा धावफलकावरती. आता जर विचार केला तर येणारे पंधरा बॉल आणि बत्तीस धावांची अजूनही आवश्यकता आहे मॅच मध्ये.
पुढचा बॉल स्लोवर गतीचा बॉल, नो बॉलचा कॉल आलाय पंचांच्या माध्यमातून. समीकरणामध्ये बदलाव होत असताना एक एक धावा इथे मात्र आता महत्वाच्या पाहायला मिळतात. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा
उज्ज्वला एंटरप्राइजेस यांच्याकडून चौकार.
पाचची लिडिंग एज आपल्याला पाहायला मिळते. एक धाव इथे मात्र एकवटण्यात आली एका धावेच्या मदतीने. धावफलक पोहोचलाय वीस या धावसंख्येवरती, ट्वेंटी ऑन बोर्ड.
आवाज
वीस धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. दुहेरी अंकामध्ये धावफलक.
हे बजले बाय.
हवेमध्ये प्रहार, इथे मात्र काय फटका आहे, दर्जेदार फटका आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र पूर्णपणे दाखवून दिलं हम भी किसी से कम नहीं. मिळतील या सहा धावा आणि या सहा धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल सव्वीस या आकड्यावरती. पंकज आणि अक्षय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. परत एकदा हवेमध्ये प्रहार केलाय. ओहो, यावेळेस मात्र काय झेल टिपला गेलाय. यावेळेस क्षेत्ररक्षक राजने टिपलाय झेल आणि संकुशात आलाय फलंदाज पंकजचा खेळ, फलंदाज बाद.
पंकज ड्रायव्हर.
येणारे बारा बॉल आणि चोवीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. Twenty four runs win from twelve balls. चोवीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये अजूनही. येणारे बारा बॉल आणि चोवीस धावांची गरज या मॅच मध्ये पाहायला मिळते. ओहो, यावेळेस मात्र बॅटची लिडिंग एज आपल्याला पाहायला मिळाली. एक धाव इथे मात्र पाहायला मिळतात. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचले सत्तावीस या आकड्यावरती, ट्वेंटी सेव्हन ऑन बोर्ड. यावेळेस मैदानामध्ये घडलाय काय चुकी घडत असताना मैदानाच्या आतमध्ये मिळतील या चार धावा आणि या चार धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल एकतीस या आकड्यावरती, थर्टी वन ऑन बोर्ड.
काय चार का
एकतीस धावा धाव फलकावरती. येणारे दहा बॉल आणि एकोणवीस धावांची आवश्यकता. ओहो, यावेळेस मात्र काय षटकार आहे. मोक्याच्या क्षणी आलेला हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. मोके पे चौका यावेळेस मारत असताना हा फलंदाज पाहायला मिळतोय. येणारे नऊ बॉल आणि तेरा धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. यावेळेस काय गोलंदाजी, काय गोलंदाजी आहे. इथे मात्र आपण पाहतोय आता मात्र फटका फसलाय. धक्का क्रमांक दुसरा लागत असताना, तिसरा लागत असताना फलंदाजाला ते मात्र परतावं लागेल. फलंदाज बॅक टू डगआउट. सरड्यासारखी रंग बदलणारी ही मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. कुठल्या क्षेत्ररक्षकावरती भरोसा दाखवावा लागेल, पाहावं लागेल. येणारे आठ बॉल आणि तेरा धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते.
कोण बॅट्समन?
दादा, बॅट्समन कोण आहे?
येणारे आठ बॉल आणि आता मात्र गरज असेल ते म्हणजे तेरा धावांची. अलॉंग विथ the carpet फटका सजवलाय ऑन साईडला, एक धाव इथे मात्र मिळेल. येणारे सात बॉल आणि बारा धावांची अजूनही गरज या मॅच मध्ये. आता मात्र येणारे सहा बॉल आणि अकरा धावांची गरज.
दहा विकेट नंतर काय झाला?
एक एक दोन्ही सिंगल. येणारे सहा बॉल आणि अकरा धावांची गरज या मॅच मध्ये. खाय टक्करची मॅच आहे, काटे की टक्कर दोन्ही टीमच्या माध्यमातून पाहायला मिळते. चला स्पीडअप करा, टीम मीटिंग नको आहे. लोंढे सर चला, वेळ घेऊ नका, विनंती आहे. आम्हाला देखील माहिती आहे महत्वाची मॅच आहे, परंतु आपण हे लक्षात घ्या की दोन तास आपण मागे चाललोय. येणारे सहा बॉल अकरा धावांची गरज आहे.
हो ना.
बॉलिंग ट्रॅकवरती दीपकला आपण पाहतोय, राईट आर्म राऊंड विकेट यावेळी सज्ज झालेत. खोलवर टप्पाचा बॉल इथे मात्र खोदून काढलाय. आता मात्र आपण पाहतोय एक धाव एकवडण्यात आली आहे. येणारे पाच बॉल आणि दहा धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. यावेळेस आपण पाहतोय हवयामध्ये प्रहार करायचा होता, अलॉंग विथ कार्पेट फटका केला, मिडल ऑफ the bat आला नाही. या येणारे चार बॉल आणि नऊ धावांची गरज या मॅच मध्ये. काय घडेल काय बिघडेल ती येणारे वेळ सांगून जाईल. कुठल्या संघाला मात्र मंजिल मिळेल ते देखील पाहावं लागेल. पाचशी लिडिंग एज आपण पाहतोय, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल पाहावं लागेल. अ बघा एक एक धाव, अ बघा लाईन तिथे पुढे आहे. बघा म्हणून सांगत होतो तिथे कोणी बसू नका, आपल्याला वारंवार पुकार देत होतो मगातपासून, कोणी तिथे थांबू नका. बघा एक एक रन महत्वाचा या मॅच मध्ये. बघा तिथे कोणी बसू नका, आपल्याला विनंती आहे मित्रांनो. मित्रांनो आपल्याला वारंवार पुकार दिलाय की तिथे प्लीज बसू नका. बघा एक धाव आहे, एक धाव आहे.
या.
बघा तिथे तुम्हाला कोणालाही बसायला सांगितलं नव्हतं, तुम्ही देखील त्या साईडला बसले मित्रांनो. खेळाडू कक्ष, खेळाडू कक्ष इथे.
चला याच मॅचला इथे सुरुवात होईल. येणारे तीन बॉल आणि आठ धावांची गरज आहे. येणारे तीन बॉल आणि आठ धावांची गरज आहे. High voltage match, rough and tough सामना पाहायला मिळतोय. येणारे तीन बॉल आणि आठ धावांची गरज आहे या मॅच मध्ये. यावेळेस पाहतोय मैदानामध्ये घडलंय काय, पाहावं लागेल पाहावं लागेल. या सिटीचा फलंदाज इथं मात्र बाद होईल. आता मात्र येणारे दोन बॉल आणि आठ धावांची गरज या मॅच मध्ये पाहायला मिळेल.
एक रनने काय होणार होतं आता मला सांग.
दोन बॉल आणि आठ धावांची गरज. यावेळेस ऑफसाईडच्या दिशेने फटका सजवलाय आपण पाहतो. इथे मात्र मैदानामध्ये घडलंय का पाहावं लागेल. इथे मात्र धक्का लागत असताना संघाला अक्षय बॅक टू डकआउट. आणि मात्र आपण पाहतोय आता एक बॉल आणि सात धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते. एक बॉल सात धावांची गरज आहे या मॅच मध्ये, पाहावं लागेल. येणारे एक बॉल आणि सात धावांची गरज आहे.
बॅट्समन कोण आला?
यावेळेस मात्र हा सामना इथे मात्र आपण पाहतोय दुसऱ्या धाव्याचा कॉल. हे दोन धावा कंप्लीट आणि सामना जिंकला युवा हिलक्रेस्ट या संघाने. जिंकलेल्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. बघा मॅच चालू करू नका, ते खुर्च्या डायरेक्ट उचला. तेच सांगतोय ना तुम्हाला.